उद्धव साहेब हे फक्त निवडणुकांपुरता येत नाही. त्यांचा मागचा पूर्वीचा इतिहास जर आपण पाहिला तर या महाराष्ट्रामध्ये ते फिरतायत. ज्यावेळेस पंढरपूरचा दौरा असेल, मराठवाड्याचा दौरा असेल, तर त्यांनी निवडणुका डोळ्याच्या समोर ठेवून कधी प्रचार दौरा केला नाही किंवा प्रचार सभा घेतल्या नाही. योगायोगाने उत्तर maharashtra सुद्धा दुष्काळामध्ये होरपळतोय. त्याचबरोबर योगायोगाने लोकसभेची निवडणूक लागते. या सगळ्या गोष्टी हेरून आदरणीय उद्धव साहेबांनी ही तारीख देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि आम्हाला एक संधी मिळाली आहे गाव पातळीवर जाण्याची, गावामधल्या संघटनाला भेटण्याची आणि त्यातल्या संघटनात्मक कार्यकर्ता. पाथरी जर शेवटचं गाव घेतलं तर तिथून पाचोरा फक्त 20-22 किलोमीटरवर आहे. माझा पूर्ण म्हसावद बेल्ट, शिरसोली बेल्ट जर हा मी पकडला तर 30 किलोमीटरच्या आत पाचोरा आहे. त्यामुळे मला जळगाव ग्रामीण आणि जळगाव शहर, धरणगावची काही लगतची गावं मी जर पकडली, तिकडनं मला पाचोरा जास्तीत जास्त 40-42 किलोमीटर आहे. पंढरपूरला मी 650 लोक नेली. एक माणूस न्यायला पंढरपूरला काय खर्च आला हे आम्हाला आणि तुम्हाला माहित आहे. पंढरपूरला जाऊन येण्यामध्ये जवळपास आम्ही बसेस काय केल्या, आप्पांनी जवळपास 10-12 लक्झरी गाड्या केल्या, मी 2-3 गाड्या केल्या, छोट्या गाड्या तर विचारू नका. राहण्याच्या पासून तर जेवणाच्या पासून सगळी व्यवस्था आम्ही कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून केली. हे तर पंढरपूरच्या अगदी जवळ आहे, तिथे 700-800 नेऊ शकतो, इथे तर 5-25 हजार न्यायला काही विशेष गोष्ट नाही आहे. त्याचं मूळ कारण आपल्या पक्ष प्रमुखांचा या प्रचाराच्या सभेचा पहिला प्रचाराचा नारळ इथं फुटतोय. उद्याच्या दिवशी मी नेहमी हेच म्हणत असतो की बॉस is always, मालकानं सांगावं कार्यकर्त्यांना ऐकावं, आम्हाला ना ऐकावं, ज्याप्रमाणे सांगितले पोतं उचल, पोतं उचलायचं. बाळासाहेबांनी सांगायचं, कार्यकर्त्यांनी ऐकायचं, एवढं जसं माहित आहे तेवढं उद्धव साहेबांनी बोलायचं आणि गुलाबरावांनी ऐकायचं. बाकी टेन्शन आपण कशाला घ्यायचं, घेणं नाही देणं नाही. आपण फक्त आपल्या मतदारसंघाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या संघटनेचं इकडे टेन्शन घ्यायचं, आपला लंगोट बांधून तयार ठेवायचा आणि जो येईल त्याला आडवा करायचा. आपण
जय भवानी.
मातीतले कुस्ती खेळणारे लोक आहोत, आपण गादीवरचे कुस्ती खेळणारे लोक नाही आहे. त्यामुळं खेड्यामध्ये राहून सुद्धा आम्ही मातीमध्ये कुस्ती खेळतो, शहरामध्ये सगळे गादीवरती कुस्ती खेळणारे लोक आहेत. त्यामुळं निश्चितप्रमाणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेस आपल्यावर वेळ येते त्या त्या वेळेस आपण त्या पद्धतीनं तयारीला लागलं पाहिजे. मी महिलांना सांगेल, महिला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये येऊ शकतात, पण आपण प्रयत्न करत नाही. यावेळेस आपल्या महिलांची संख्या कमीत कमी 10 ते 15 हजार महिलांची संख्या ही सभेमध्ये दिसली पाहिजे आणि त्याच्याकरता आपण स्पेशली महिला संघटनांनी बांधणी करावी. वाहनांची व्यवस्था लागत असेल तर त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना सांगावं.
आणि मी तरी सांगेल की तालुका प्रमुखांची सगळ्यात जास्त कसोटी आहे, विधानसभा क्षेत्र प्रमुखांची कसोटी आहे, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख हे जी पदं घेऊन लोक बसली आहेत यांना सुद्धा ही संधी आहे की आपण 10 गावांचे विभाग प्रमुख आहोत, या निमित्तानं ते त्या 10 गावामध्ये जाऊ शकतील, तिथल्या कार्यकर्त्यांची बैठक घेणे, तिथली नोंदणी करणे, कोणतं वाहन लागते वाहन नंबर घेणे. काय काही लोक नाही तर आम्ही फक्त मोर्चामध्ये, मी नेहमी मोर्चे काढायचो, आता या 4-5 वर्षात काही मोर्चा काढला नाही, नाही तर दरवर्षी माझा एक शिंगाडा मोर्चा असायचा. त्या मोर्चामध्ये एखाद्या कार्यकर्त्याने गावाचे लोक नाही आणले तर बोर्ड राहायचं बिलखेडा आणि कार्यकर्ते राहायचे भोन्याचे. म्हणजे सांगायचा अर्थ असा की कुठे आणले का काय आपला मागे जे आहे ते सगळं आपला आहे. म्हणजे तशी परिस्थिती असता कामा नये. ज्या गावाचं वाहन येईल त्या वाहनाचा क्रमांक त्या विभागातल्या विभाग प्रमुखाला माहीत पाहिजे, उपतालुका प्रमुखाला माहीत पाहिजे, तालुका प्रमुखाला सुद्धा माहीत पाहिजे की अमुक अमुक गावावरून अमुक नंबरची गाडी येणार हे माझ्याकडे नोंद आहे. आणि मी तरी सांगतो की या वेळेस आपण तर बीट लावायला तयार आहे पाचोऱ्याची बी. हा हा पोऱ्याची लागी आज. सांगायचा अर्थ असा आहे की आता ही कसोटीची सभा आहे. पंढरपूरला ही सभा विभागाची होती, मराठवाड्याला ही सभा विभागाची होती, आपली फक्त एकमेव जिल्ह्याची आहे. आणि ती जिल्ह्याची सभा ही विभागाच्या सभेपेक्षा सारखीच तोडीची तोड सभा होऊ शकते, हे चॅलेंज आपण स्वीकारलेलं आहे. आणि त्यामुळे मला चिंता नाही. माझ्या दोघं बाजूला कुंभ राशीचे लोक होते, इकडे सुरेशदादा कुंभ आहे, संजय सावंत कुंभ आहे, मी स्वतः कुंभ आहे, शिवसेनेची रास कुंभ आहे, पारकरजी बी कुंभ आहे. त्यामुळे मी आपल्याला खात्री देतो की आदरणीय चिमन आबा आणि आमचं कॉन्ट्रीब्युशन या सभेत जास्त राहणार आहे, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. याच्यामध्ये खास करून युवा सैनिकांना जास्त सक्रिय करणं हे प्रत्येक शिवसेनेच्या तालुकापासून तर शाखा पदाधिकाऱ्यापर्यंत जबाबदारी आहे. आम्ही आता धरणगावचा कार्यक्रम घेतला, आदरणीय दादा आता सगळी स्टेजवरची बहुतेक मंडळी उपस्थित होती. दुपारच्या 1 वाजेच्या कार्यक्रमाला आम्ही नियोजन 8 दिवस पासून केलं. 3 ते 3,500 लोक दादा आपण पाहिले उपस्थित होते. म्हणजे एखाद्या शहराच्या कार्यक्रमाला दुपारच्या वेळेस 3 ते 3,500 लोक का जमा होऊ शकले तर प्रत्येक कार्यकर्त्यानं मेहनत घेतली. मग आमचा तिथला नगरसेवक असेल, माजी नगराध्यक्ष असेल किंवा तिथले स्थानिक पदाधिकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी शहरामध्ये वार्ड वाईज बैठका घेतल्या आणि वार्ड वाईज बैठका घेऊन तिथे गर्दी आली पाहिजे की शहरातला माणूस एकाएकी यायला कचकतो, तिथले आणि बाकी काही ग्रामीणचे असे म्हणून ही चांगली गर्दी त्या ठिकाणी आम्ही जमवू शकलो. आपल्याला तर एवढी मोठे दिवस आहे, आज अजून बाहेर आपली 2 तारीख आहे, आपल्या हातामध्ये 13 दिवस आहे. आता उद्यापासून जर प्रत्येकाने ठरवलं तर निश्चितपणाने हे संख्याबळ आपण पास करू शकतो. प्रत्येकाची मानसिकता तशी असली पाहिजे.
ज्यांनी ज्यांनी आपल्या संघटनेमध्ये भरपूर लोकांना पदं मिळाली, भरपूर लोक मोठी झाली, त्यांना वाटत असेल मनामध्ये की होय, मी आज माझं नाव कोणामुळे आहे, फक्त शिवसेनेमुळे आहे, नाही तर मी कोण होतो. हे जर त्या डोक्यामध्ये आलं, ज्यांनी मला हे घडवलं, ज्याच्यामुळे मला हे मिळालं, तो नेता जर माझ्या जिल्ह्यामध्ये येतो आहे तर माझी जबाबदारी बनते मी त्याच्याकरता काहीतरी करावं. काय करावं म्हणजे त्यांनी यावं आणि त्याच्यावर कार्यकर्त्यांना आणावं, एवढी जबाबदारी फक्त आपल्या कार्यकर्त्यावर आहे. आणि मला तरी वाटतं की अशा पद्धतीनं आज मी नम्रपणे सांगेन की आम्ही जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली 1994 साली, 92 की 93 साली आमचे फक्त दरंगामध्ये 3 नगरसेवक होते. पण आज जर आपण 1999चा 2019चा जर आकडा आपण काढला तर आतापर्यंत आमचे 14 नगराध्यक्ष झाले, 14 नगराध्यक्ष, 72 नगरसेवक झाले. कशामुळे होऊ शकले हे? ही संख्या जर चेक केलं, पंचायत समितीचे असे लोक सभापती झाले, असे लोक पंचायत समिती मेंबर झाले की जो आमचा दीपक बसलाय, पहिले तो सभापती झाला मग पती झाला. हे संघटनेमुळे झालं. असे काही लोक मोठे झाले की ज्या लोकांनी कधी अपेक्षित पाहिलं नव्हतं, की ज्याचा बाप दादा पंजोबा पण त्या पदाची कधी अपेक्षा करू शकत नाही. तर आपल्याला संघटनेमुळे काही मिळालंय, हे का मिळू शकलं तर फक्त बाळासाहेबांचे विचार आमच्यापर्यंत आले, आम्ही खाली पोचवले, खालच्यांनी खाली पोचवले आणि संघटनेच्या नियमाशी आपण पालन करत राहिलो म्हणून आपण यापर्यंत पोहोचू शकलो. म्हणून आज आमचे वंदनीय बाळासाहेबच येत आहे असं आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे आणि बाळासाहेबांच्या करताच ही सभा आहे असं आपल्या मनामध्ये असल्यामुळं निश्चितपणाने मी आपल्याला खात्री देतो, जर प्रत्येक कार्यकर्ता लटकला तर हे लक्षामध्ये येईल. आणि जळगाव लोकसभा आपण जर पाहिलं असेल तर जळगाव लोकसभामध्ये मागच्या काळामध्ये आपण बघा ना, शिवसेना भारतीय जनता पार्टीची ज्यावेळेस युती होती त्यावेळेस आदरणीय चिमणआबांचा मतदारसंघ असेल, गुलाबराव पाटलाचा मतदारसंघ असेल, आरो तात्यांचा मतदारसंघ असेल किंवा सुरेश दादांचा मतदारसंघ असेल, याच मतदारसंघामध्ये बऱ्याच वेळेस भाजपच्या उमेदवाराला लीड मिळाली आणि चाळीसगाव आणि अंमळनेरमध्ये दादा बऱ्याच वेळेस मायनस राहण्याचा प्रयत्न झाला. एक वेळेस तर एमके अण्णा फक्त 8,000 मतांनी आले होते, ते फक्त आपल्या मतदारसंघामुळे निवडून आले होते. आणि एक वेळेस आपण पाहिलं असेल की ज्या वेळेस एटी नाना मागच्या वेळेस निवडून आले याच्या ह्या निवडणुकीच्या पहिले, त्यावेळेस जर आपण मतदारांची आकडेवारी पाहिली तर जिथं जिथं शिवसेना आहे तिथं तिथं आपण शिवसेना म्हणून त्यांना प्लस दाखवलं. मागच्या वेळेचं उदाहरण आपण सोडून द्या, मागच्या वेळेस एक लाट होती, एक लोकांमध्ये चैतन्य होतं, त्यावेळेस प्रत्येक मतदारसंघामध्ये लीड मिळाला. पण तरी सुद्धा मागचं रेकॉर्ड जर आपण चेक केलं तर हा विधानसभा मतदारसंघ जे आहे या मतदारसंघामध्ये चिमणाबा कंटिन्यू आमदार राहिले, जुना एरंडोल मतदारसंघामध्ये मी आमदार राहिलोय, आरो ताते आणि किशोरआप्पा पकडले 3 वेळेस आमदार राहिलोय. जरी आम्ही पडलो तरी अशा मार्जिननी पडलोय की आमदाराच्या एक व्हॅलेंटू थोडेसे मतं आम्हाला 2000 3000 मतं कमी पडले आणि आम्ही पडलोय, म्हणजे आमदाराच्या ताकदीनेच आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो.
म्हणजे मागच्या काळाच्या लोकसभा जी जळगाव लोकसभा आहे, या जळगाव लोकसभेमध्ये आज जरी बघाल तर 12 जिल्हा परिषदचे सदस्य शिवसेनेचे आणि 11 भारतीय जनता पार्टीचे आहे. आज आपण इथे तुलनात्मक जर विचार केला, नुसतं भाषणापुरतं मी हे बोलत नाहीये, नगरसेवकांची आणि नगराध्यक्षांची जर संख्या पाहिली तर आपण भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीत या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि पंचायत समितीचे जवळपास 4 पंचायत समितीचे सभापती जळगाव लोकसभामध्ये शिवसेनेचे आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिवसेनेची त्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघामध्ये पकड आहे आणि हे आकडेवारी बोलते आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की आता मागच्या विधानसभेचा आपण जर निकाल पाहिला, ज्यावेळेस युती तुटली, मी जवळपास 32,000 मतांनी निवडून आलो, किशोरआप्पा 30,000 मतांनी निवडून आले, आबांचा पराभव फक्त 1500 मतांनी झाला, हजारच मतं पाहिजे होती. म्हणजे आम्ही तर त्या 5-6 विधानसभा मतदारसंघामध्ये 3 तास आमदार जसं म्हणायला काही हरकत नाही. आता सुरेशदादांचा प्रसंग आपल्याला माहित आहे, सुरेशदादा कदाचित जर बाहेर राहिले असते तर 20-22 हजार मतं ही काय इकडे तिकडे फिरण्यात फार विशेष कलाकारी नव्हती, पण तो त्यावेळेचा प्रसंग जर सोडला तर 4 विधानसभा प्राबल्य असलेला शिवसेनेचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे आपण जे हलबल करतोय, आता तुम्ही आम्हाला विरोध करताय, कोणी संपवून टाकण्याची भाषा करताय, संपवणाऱ्यांनी संपवण्याचा प्रयत्न करावा, आपण आपल्या धीट कार्यक्रम करत राहावा. आता प्रत्येक जण बोलतोय, कोणी आंब्याच्या झाडाला दगड मारतो, निंबाच्या झाडाला कोण दगड मारते काय? म्हणून आपल्याला मी खात्रीपूर्वक सांगतो की आज उद्धव साहेबांची सभा हे आपल्याकरता आलेली सोन्यासारखी संधी आहे. तात्यांनी सांगितलं 2 तालुक्याची, तात्या 2 तालुक्याची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. 2 तालुक्यामध्ये तुम्ही सांगतात अंमळ आणि चाळीसगाव, खरंच तिथून संघटना एकदम जोरदार आहे, फक्त त्यांच्यापर्यंत रसद पुरवण्याची जबाबदारी तुमची असणार आहे. निर्मल सीडच्या मार्फत ज्याप्रमाणे चांगलं बियाणं जातं त्याचप्रमाणे या कार्यकर्त्यांना, खरी अडचणीचे कार्यकर्ते आहेत आपले, विनोदाचा जरी भाग सोडला तर तात्यांचा तिथे कायम संपर्क आहे, कारण की 30 गावं पहिले तात्यांच्या मतदारसंघात यायची चाळीसगाव तालुक्याची, त्यामुळे सगळ्या जणांनी ही कामं वाटून घेतली पाहिजे. ही सभा पाचोऱ्याची नाहीच, हे डोक्यामधून काढून टाका की ही सभा पाचोऱ्याची आहे. त्यांचं नशीब चांगलं त्यांना पाचोऱ्याला भेटली, आमचं नशीब गांडू आम्हाला नाही भेटली. पण आम्ही असं म्हणत नाही की ती पाचोऱ्याची सभा आहे, ती सभा आमची आहे, ती सभा जळगाव ग्रामीणची आहे, ती सभा चोपड्याची आहे, ती सभा मुक्ताईनगरची आहे. त्यामुळे ही सभा आपल्या सगळ्यांची सभा आहे असं समजून आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आणि मला तरी वाटतं की युती होईल किंवा नाही होईल, या युतीमध्ये कोणती पक्षाचा कोणती जागा देईल तर आपला कार्यक्रम नाही. आपल्याला बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी सांगायचं आहे हे काम करा, करा, करतो आपण, नाही काम करा, नाही करत आपण. आपण फक्त आदेशाचे भुकेले लोक आहेत. मागच्या वेळेस मानसिकताच नव्हती एटी नानाचं काम करण्याची आमची, वरतून आदेशाला काम करा. सुरेशदादानी बंगल्यावर बोलवा या. किशोरआप्पा समजायला लागलं तर थोडा ऐकी म्हणजे जास्त, तर किशोरआप्पाला बी काम करावंच लागलं. शेवटी शेवटी जो वरतून आदेश येतो आपण त्या पद्धतीनं काम करतो. आणि एटी नानाचं काम आहे ना, काम बोलतोय, एवढे कामं केले या माणसाने, काय सांगावं तुम्हाला. 4.75 लाख मतांनी असा तसा येत नाही माणूस. मला प्रत्येकाने विचारलं म्हणजे एटी नाना एवढं मताधिक्य काय मिळालं? ते मताधिक्य नाही बोलत, काम बोलतं म्हणतं, काम असं काम आहे म्हणतं त्या माणसाचं. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की आपण आदेशाप्रमाणे काम करतो, आपण धोका नाही देत. आपण जे करतो सरळ करतो. आपला कार्यकर्ता एवढा भोळा आहे, तो कितीही शिव्या हसेल, कितीही वाईट म्हणल, पण बटन दाबताना त्याचं हिंदुत्वावरच बटन जातं, त्याचं बटन तिकडे तिकडे जात नाही. बिलकुल तो गद्दारी करत नाही, त्याच्या डोक्यात ते राहत नाही. म्हणून आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे काम करणारे आपण लोक आहोत. आणि मला तरी वाटतं की आम्ही फक्त साहेबांनी सांगायचं आणि साहेबांनी 15 तारीख आम्हाला दिलेली आहे आणि बोवनीची सभा आपल्याकडे होत्या. ही महाराष्ट्राची बोवनीची सभा आहे आणि बोवनी जर चांगली झाली तर महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्या मनामध्ये आहे. म्हणून मी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जिथं जिथं मी तर तालुका आपले चंदू भाई म्हणतो, गुलाबभाऊ बोलले की आम्हाला बोलवा, भाऊ तुम्ही कार्यक्रम द्या, बोलवा नाही, तुम्ही डायरेक्ट कार्यक्रम देऊन टाका. आता तुमच्या हातामध्ये 4 दिवस असे निवडा की एका तालुक्यात एका ठिकाणी नाही, एका तालुक्यात 2 ठिकाणी बैठका लावा. तुम्ही 3-3 सर्कल, 6 सर्कल आहे ना, 3-3 सर्कलच्या 2 ठिकाणी बैठका लावा. आणि जो काम करत नसेल ना तो पदाधिकारी, त्या पदाधिकारी सांग बाबा तू नाही करत ना, मग सांग कोणाची तरी दुसऱ्या जबाबदारी. आपला एखादा कार्यकर्ता असा बी जुना आहे, जुना आहे, जुना आहे, फटफटीवर एकटाच आहे, सिंगल सीट येतो तो, डबल सीट याचा कार्यक्रमच नाही. म्हणून जुना आहे, जुना, जुन्याचा सन्मान आहे, पण जुन्यानं चुना लावू नये एवढीच विनंती आहे. म्हणजे संघटनेला आपण फसवू नये अशी माझी विनंती आहे. म्हणून त्याला वाटतं की मला काम करायचं आहे आणि जुन्याला वाटतं बाबा मला थोडा प्रॉब्लेम आहे बाबा, मला मी नाही काम करू शकत, माझ्याऐवजी याला द्यावं, हा काम करेल, अशी सांगण्याची मनाची तयारी ठेवा आपण. पण कार्यक्रम फेल नाही व्हायला पाहिजे ही मानसिकता आपल्या डोक्यात असली पाहिजे की आपण फसवतो, आपण संघटनेलाही फसवतो, स्वतःही फसतो. नंतर मनाला जर एकांतात विचार करा, स्वतःचं मन कधीच खोटं बोलत नाही. तुम्ही आता तुमच्या मनाला हात करून टाका, तुम्ही संघटनेकडे सगळं मागता, पण आपण संघटनेकडे काय देतो याचा विचार करा. आपण संघटनेकडे सगळं मागतो, मला हे दिलं पाहिजे, मला ते दिलं पाहिजे, पण मी संघटनेकरता काय दिलं हे कोणी जर म्हटलं तर आपोआप त्याचं त्याचं उत्तर त्याला घडून जाईल. आणि मला तरी वाटतं की ही जबाबदारी आता शिवसैनिकापासून, शाखा प्रमुखांपासून, उपतालुका प्रमुखापासून, विभाग प्रमुखापासून, पंचायत समिती, झेडपी, नगरपालिका, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्या सकट सगळ्यांची ही जबाबदारी आहे. मी जय हिंद, जय maharashtra.